गोकुळ नगरीची सकाळ नेहमीप्रमाणे प्रसन्न होती. सर्वत्र गोपगोपिकांच्या हसण्याचा गोड गजर आणि गायींच्या घंटांचा मंजूळ आवाज ऐकू येत होता. पण आज गोकुळात शांततेचा एक विचित्र पडदा होता. नंदलाल, आपल्या सर्वांचा लाडका श्रीकृष्ण खूपच आजारी होता. त्यांना कोणतेही औषध किंवा उपाय काम करत नव्हते. यामुळे गोकुळातील सर्व गोपी आणि गोप व्याकुळ झाले होते. कृष्णांशिवाय गोकुळ हे आकाशातल्या चंद्राशिवाय रात्रीसारखं वाटत होतं. गोपाळांच्या सभेत सर्व गोपी एकत्र जमल्या होत्या. कृष्णांच्या प्रकृतीबाबत चर्चा सुरू होती. अशा परिस्थितीत श्रीकृष्णांनी स्वतःच एक विलक्षण समाधान सुचवलं. त्यांनी गोपींना सांगितलं, माझ्या परमभक्तांनी त्यांच्या पायांचं पाणी तयार करावं, तेच माझं औषध बनेल. त्या पाण्याचा चरणामृत म्हणून मी स्वीकार केला तर मी लवकरच बरा होईन. हे ऐकून गोपींना धक्का बसला. कृष्णांचे त्यांच्या मनात किती स्थान होते, पण तरीही त्यांना भीती वाटत होती. चरणामृत तयार करणं म्हणजे एक जबाबदारीचं काम होतं. जर कोणत्याही कारणाने कृष्णांना आराम झाला नाही तर त्या पवित्र कार्याचं पाप त्यांच्या माथी येईल आणि त्यांना नरकात जावं लागेल, अशी त्यांची भीती होती. गोपींनी एकमेकींकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात भीती आणि विवंचना होती. त्या विचार करत होत्या, आपल्या कृष्णासाठी आपलं सर्वस्व देणं ही गोष्ट खरी आहे, पण त्या कृतीचा परिणाम जर नकारात्मक झाला तर. त्याच वेळी राधा तिथे आली. तिचे सडपातळ शरीर, डोळ्यातून झळकणारं प्रेम आणि चेहऱ्यावरच्या चिंतेच्या रेषा बघून तिला सगळ्या गोपींनी एकत्रितपणे कृष्णांची स्थिती सांगितली आणि उपायही सांगितला. राधेला हे ऐकून एका क्षणासाठी धक्का बसला, पण तिच्या डोळ्यातून निश्चय चमकला. माझ्या कृष्णासाठी मी नरकाची भीती का बाळगू? जर माझं पाणी कृष्णांना बरे करू शकलं तर मी काहीही करण्यास तयार आहे, असं म्हणून राधेने निशंकपणे स्वतःच्या पायाचं पाणी काढलं. तिने एका झाडाखाली थांबून स्वतःच्या पायांवरचं गोकुळाची माती लावलेलं पाणी एका तांब्यात जमा केलं. सर्व गोपी तिच्या या निश्चयाकडे अवाक होऊन पाहत होत्या. राधेच्या मनातही काळजी होती, पण कृष्णाच्या प्रेमानं ती चिंता मागे पडली. ती तांबळ घेऊन कृष्णांच्या झोपाळ्यावर पोहोचली. त्याच्या जवळ गेली आणि त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली, हे माझं प्रेम आणि भक्तीचा अर्क आहे. तुम्ही ते घ्या आणि त्वरित बरे व्हा. राधेच्या या भक्तीला आणि निष्ठेला पाहून सगळे स्तब्ध झाले. कृष्णांनी चरणामृत घेतलं आणि काही वेळातच चमत्कार झाला. त्यांची प्रकृती सुधारू लागली. हळूहळू कृष्ण उठून बसले. सर्व गोप आणि गोपींच्या चेहऱ्यावर हसू फुललं. राधेच्या निःस्वार्थ प्रेमानं आणि निष्ठेनं केवळ श्रीकृष्णच नव्हे, तर गोकुळचं आयुष्यही वाचवलं होतं. कृष्णांच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून राधेच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. ती म्हणाली, माझ्या कृष्णासाठी नरकात जाणं तर काय, माझं आयुष्यही खर्ची घालीन, कारण मी फक्त त्यांच्यासाठी आहे. ही कथा राधेच्या निःस्वार्थ प्रेमाची आणि भक्तीची आहे. राधा आणि कृष्णाचं प्रेम केवळ लौकिक नव्हतं, ते परमेश्वराशी जोडलेलं एक निखळ पवित्र बंधन होतं. ही कथा आपल्याला शिकवते की प्रेम हे निःस्वार्थ असावं आणि खरी भक्ती कशालाही घाबरत नाही.